नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं तुमच्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025 किंवा 26मध्ये होऊ शकणाऱ्या तलाठी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असे PYQ प्रश्न पाहणार आहे. म्हणजेच मागील तलाठी भरतीला जे काही प्रश्न आले होते ते प्रश्न पाहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पुढील तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण मागील प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरणासह स्पष्टीकरण पाहणार आहे, जेणेकरून जर यापैकी एखादा प्रश्न किंवा त्या संबंधित प्रश्न आला तर तुमचा 100% सराव झालेला असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी आजचा पहिला प्रश्न आहे, शंकररावांनी बैलांना गोठ्यात बांधले वाक्यातील प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा, वाक्य काय आहे? शंकररावांनी बैलांना गोठ्यात बांधले. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये शंकरराव कर्ता आहेत, बैलांना हे कर्म आहे आणि बांधले हे क्रियापद आहे. मग या ठिकाणी पहा, शंकररावांनी बैलांना बांधले किंवा गोदाबाईंनी बैलांना बांधले, कर्त्याचं लिंग बदललं देखील तरी देखील क्रियापदाचं रूप बदललं का? नाही बदललं, म्हणजे या ठिकाणी कर्तरी प्रयोग नाही. ठीक आहे, तसेच बैलांना बांधले किंवा बैलाला बांधले, या ठिकाणी काय होतंय, कर्माचं जरी वचन बदललं तरी देखील क्रियापदाचं रूप बदलत नाही, म्हणजे कर्मणी देखील नाही. आणि जेव्हा कर्मणी किंवा कर्तरी दोन्ही नसतात तेव्हा भावे प्रयोग असतो. परंतु या ठिकाणी पहा, या ठिकाणी तर भावे प्रयोग आपल्याला दिसतोय, परंतु काही वेळा आपण काय करायचं आहे की या ठिकाणी बैलांना या शब्दाचं मूळ रूप आहे ते घ्यायचं आहे. काय होणार आहे, शंकररावांनी बैल बांधला. ठीक आहे, बैल बांधला आणि जर त्या ठिकाणी गाय असती तर गाय बांधली. काय होणार आहे, तर या ठिकाणी जेव्हा आपण कर्माचं मूळ रूप घेतो तेव्हा त्या ठिकाणी क्रियापदाचं रूप कर्मानुसार बदलतं. म्हणजेच या ठिकाणी कर्मणी देखील आहे आणि भावे देखील आहे, म्हणजेच कर्मभाव एकत्र येऊन, कर्मणी आणि भावे एकत्र येऊन कर्मभाव संकर प्रयोग तयार झालेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 असणार आहे. ठीक आहे, कर्मभाव संकर प्रयोग म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये कर्मणी आणि भावे दोन्ही एकत्र आले आहेत असा.
प्रश्न क्रमांक 2, राजाज्ञा हा समास कोणता आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण काय पाहिलंय, जर पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययभाव समास, दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष समास आणि दोन्ही पदे महत्त्वाचे असतील तर द्वंद्व समास. तसेच दोन्ही पदांनी व्यतिरिक्त तिसऱ्याच पदाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा राजाज्ञा, याच्यामध्ये काय आहे, राजा आणि आज्ञा ही दोन पदं आहेत आणि कोणतं पद महत्त्वाचं आहे तर आज्ञा हे पद महत्त्वाचं आहे, म्हणजेच दुसरं पद महत्त्वाचं आहे. ठीक आहे, म्हणजे काय म्हणणार आपण या ठिकाणी दुसरं पद महत्त्वाचं आहे म्हणून तत्पुरुष समास असणार आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तसेच याच्याबद्दल आणखी काय माहिती घेऊ शकतो आपण, तर याचा विग्रह कसा होतो, राजाची आज्ञा, राजाज्ञा बरोबर राजाची आज्ञा. काय झालं या ठिकाणी विग्रह होताना ची हा षष्टी विभक्तीचा प्रत्यय जोडला गेला. आणि लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा विग्रह होताना शब्दयोगी अव्यय किंवा विभक्ती प्रत्यय जोडलं जातं तेव्हा त्या ठिकाणी 100% तत्पुरुष समास असतो. ठीक आहे, राजाची आज्ञा राजाज्ञा, या ठिकाणी काय झालं, षष्टी विभक्तीचा प्रत्यय आला. ठीक आहे, तिसरा प्रश्न पहा, डांगोरा एका नगरीचा ही कादंबरी कोणाची? या ठिकाणी पहा, डांगोरा एका नगरीचा ही कादंबरी आहे त्र्यंबक विनायक सरदेशमुख यांची, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. तर मित्रांनो या कादंबरीला 2003 साली, कधी 2003 साली साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला होता, म्हणून त्यावर हा प्रश्न आहे. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे पुस्तकं, महत्त्वाचे लेखक आणि त्यांना मिळालेले पुरस्कार यांची माहिती आपल्याला असली पाहिजे. त्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच तुमच्यासाठी लेखक परिचय नावाची PDF आणणार आहे अतिशय स्वस्त दरामध्ये. लवकरच ती PDF तुमच्यासाठी उपलब्ध होईल, ज्याच्यामध्ये 150हून अधिक लेखक आणि परीक्षाभिमुख इतर महत्त्वाची माहिती आणि सराव प्रश्नोत्तरे असतील. तर पुढे पहा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, ज्ञात चा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? मित्रांनो ज्ञात म्हणजे काय, ज्या गोष्टीबद्दल आपल्याला माहीत आहे त्याला काय म्हणायचं, ज्ञात म्हणायचं. म्हणजेच उघड, माहीत असणे याला काय म्हणायचं, ज्ञात. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग, अज्ञात, म्हणजेच जे आपल्याला माहीत नाही असे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. अज्ञ म्हणजे काय, ज्याला कोणत्याही प्रकारचं ज्ञान नाही असा, म्हणजेच अज्ञानी. अज्ञानी आणि अज्ञ दोन्ही समानार्थी आहेत आणि त्यांच्या विरुद्धार्थी कोणता मग, ज्ञानी. ठीक आहे, एवढी माहिती तरी पुरेशी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जे प्रश्न पाहतोय, जे स्पष्टीकरण पाहतोय, याची जर तुम्हाला PDF मिळाली तर होय, PDF देखील मिळू शकते. कशी मिळणार आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि व्हिडिओच्या शेवटी आम्ही व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक प्रश्न विचारू, त्या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओखाली कमेंट करून द्यायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. स्क्रीनशॉट पाठवल्या पाठवल्या लगेचच ॲडमिन तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण यांची PDF फ्रीमध्ये देणार आहे. त्यामुळे जर PDF हवे असेल तर व्हिडिओ पहा, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि स्क्रीनशॉट शेअर करा. प्रश्न क्रमांक 5, पुढीलपैकी कवी अनिल यांचा काव्यसंग्रह कोणता आहे? या ठिकाणी पहा, टोपण नाव दिलंय कवी अनिल. कवीचं पूर्ण नाव काय आहे? आत्माराम रावजी देशपांडे. तर मित्रांनो, आत्माराम रावजी देशपांडे उर्फ कवी अनिल यांचा काव्यसंग्रह आहे दशपदी, ज्याला साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आलेला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. आता पहा, खून गाठी हे साहित्य कोणाचं? तर ना घ देशपांडे. भिजकी वही कोणाचं? भिजकी वही अरुण कोल्हटकर यांची. आणि चित्रलिपी कोणाची? तर वसंत आबाजी डहाके यांची. ठीक आहे, इत्यादी माहिती लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 6, विद्यार्थी प्रदर्शनातील चित्र पाहतो वाक्यातील प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा, विद्यार्थी पाहतो, विद्यार्थिनी पाहते. काय झालं या ठिकाणी? विद्यार्थी हा कर्ता आहे, ज्याच्यानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय, म्हणजे कर्तरी प्रयोग आहे. त्यासोबतच या वाक्यामध्ये चित्र नावाचं कर्म देखील आलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी कर्तरी देखील आहे आणि सकर्मक देखील आहे. म्हणजे काय होणार? सकर्मक कर्तरी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ज्या ठिकाणी क्रियापदाचं रूप कर्त्यानुसार बदलतं त्या ठिकाणी कर्तरी प्रयोग, आणि जर वाक्यामध्ये कर्म आला असेल तर सकर्मक कर्तरी आणि कर्म आलं नसेल तर अकर्मक कर्तरी. प्रश्न क्रमांक 7, परतंत्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो, परतंत्र म्हणजे काय? या ठिकाणी परतंत्र हे विशेषण आहे. याचा अर्थ काय असतो? जो दुसऱ्याच्या अधीन आहे असा. ठीक आहे, म्हणजेच जो गुलाम आहे किंवा कोणाला तरी अंकित आहे, कोणाच्या तरी अधीन आहे असा, याला काय म्हणणार? परतंत्र. मित्रांनो, त्याला विरुद्धार्थी काय? जो स्वतःच्या मनाने जगतो वागतो असा, म्हणजेच स्वतंत्र. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, स्वातंत्र्य आणि परतंत्र समानार्थी होतात का? नाही, कारण या ठिकाणी स्वातंत्र्य हे नाम आहे आणि परतंत्र हे विशेषण आहे. मग या ठिकाणी परतंत्र आणि स्वतंत्र हे विशेषण एकमेकांना विरुद्धार्थी आहेत. स्वातंत्र्याला विरुद्धार्थी कोणता असणार आहे? पारतंत्र्य. ठीक आहे, तसेच स्वराज्य विरुद्धार्थी परराज्य. प्रश्न क्रमांक 8, अंगापेक्षा भोंगा मोठा या म्हणीचा अर्थ सांगा. या ठिकाणी पहा, ज्या गोष्टीला काहीच किंमत नाही किंवा एखादी क्षुल्लक गोष्ट आहे तिला जास्त किंमत प्राप्त होणे, तिचा जास्त देखावा होणे, याला काय म्हणायचं? अंगापेक्षा भोंगा मोठा, म्हणजेच पर्याय 4, जास्त देखावा करणे.
प्रश्न क्रमांक 9, परिमळ या शब्दाचा अर्थ सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, परिमळ म्हणजे काय? तर चांगला वास, ज्याला आपण काय म्हणतो? सुगंध किंवा सुवास, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, सुगंध, सुवास, आमोद, परिमल, सौरभ हे काय आहेत? परिमळला समानार्थी शब्द. पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, अचूक वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. या ठिकाणी पहा, निसर्ग सौंदर्य आणि काव्य हे दोन्ही घटक, घटक नाही घटक लिहिले म्हणजे हे चुकलं. ठीक आहे, कवितेमध्ये पहिली वेलांटी पाहिजे हे देखील चुकलं. निसर्ग सौंदर्य या ठिकाणी हा शब्द आणि हा शब्द चुकला. तिसऱ्यामध्ये पहा, निसर्ग सौंदर्य हे चुकलेलं आहे आणि दोन्ही हा शब्द देखील चुकलेला आहे, म्हणजे हे तिन्ही काय आहेत? चुकीचे आहेत. परंतु पर्याय 4 मध्ये पहा, निसर्ग सौंदर्य बरोबर, काव्य बरोबर, दोन्ही बरोबर, घटक बरोबर, कवितेत बरोबर, ओतप्रोत बरोबर, म्हणजे या ठिकाणी पर्याय 4 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये पूर्णपणे व्याकरणदृष्ट्या योग्य वाक्यरचना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 11, आधीच अडचणीत असताना पुन्हा त्यात अजून भर पडणे हा अर्थ सांगणारी म्हण शोधा. मित्रांनो, आधीच अडचणीत असताना त्यात भर पडणे म्हणजे काय? एकादशीच्या घरी शिवरात्र, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, त्यासोबतच पहा, चालत्या गाडीला खीळ म्हणजे काय? एखाद्या कामामध्ये अडथळा आणणे, जाणून बुजून अडथळा आणणे. ठीक आहे, कुंपणच शेत खाते म्हणजे काय? ज्याच्यावर जबाबदारी आहे राखण्याची त्यांनाच नुकसान करणं म्हणजेच कुंपणच शेत खातं. आणि कुत्र्याचे शेपूट वाकडे म्हणजे काय? एखाद्या वस्तूमध्ये किंवा एखाद्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये बदल न होणे म्हणजेच कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 12, विश्वासघात करणे हा अर्थ व्यक्त करणारा वाक्प्रचार ओळखा. या ठिकाणी पहा, विश्वासघात करणे म्हणजे काय? तर केसाने गळा कापणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. तोंड उतरणे म्हणजे काय? नाराज होणे किंवा एखाद्या गोष्टीबद्दल वाईट वाटणे. नाक मुरडणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीला नकार देणे. ठीक आहे, नक्कीच होते कधी आपण जेव्हा आपण नर्वस असतो तेव्हा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 13, अल्प या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो, अल्प म्हणजे काय? फारच थोडे असे, कमी म्हणजे अल्प. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? भरपूर किंवा पुष्कळ, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे, स्वस्तला विरुद्धार्थी महाग. प्रश्न क्रमांक 14, म्हशीची शिंगे टिंबटिंब ही म्हण पूर्ण करा. मित्रांनो, म्हण असते म्हशीची शिंगे म्हशीला जड नसतात, याचा अर्थ काय असतो? तर आई वडिलांना आपली मुले जड नसतात किंवा आपल्या मुलांचा त्रास होत नाही, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, अवखळ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. मित्रांनो, अवखळ म्हणजे काय? एखादा खोडकर व्यक्ती किंवा ज्याच्यावर कोणतंही बंधन नाही असा व्यक्ती, त्याला काय म्हणणार आपण? अनिर्बंध किंवा खोडकर किंवा खट्याळ, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. निरागस म्हणजे काय? तर निष्पाप, निर्दोष, साधा, भोळा. ठीक आहे. खेद म्हणजे काय? खंत, दिलगिरी. हेवा म्हणजे काय? तर एखाद्याबद्दल वाटलेली ईर्ष्या, असूया, आकस, मत्सर इत्यादी. प्रश्न क्रमांक 16, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. या ठिकाणी पहा, अचूक शब्द आहे वासरमणी, पर्याय 1. याचा अर्थ काय असतो? तर सूर्य. सूर्याला समानार्थी आहे वासरमणी आणि त्याला इतर समानार्थी कोणते मग? आदित्य, दिनकर, भास्कर इत्यादी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, स्रोत या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. मित्रांनो, स्रोत म्हणजे काय? एखादी गोष्ट ज्या ठिकाणी मिळते किंवा उपलब्ध होते त्या साठ्याला काय म्हणायचं? स्रोत म्हणायचं. उदाहरणार्थ एखादी नदी उगम पावते तर त्या ठिकाणी उगम पावते त्याला काय म्हणायचं? स्रोत म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? स्रोत म्हणजेच उगमस्थान, पर्याय 4. भोवळ म्हणजे चक्कर येणे, किरकोळ म्हणजे बारीक किंवा साधा आणि तात्पर्य म्हणजे बोध किंवा मिळणारा धडा. प्रश्न क्रमांक 18, वनभोजन या सामासिक शब्दाचा योग्य विग्रह करा. मित्रांनो, वनभोजन म्हणजे काय? वनात जाऊन केलेले भोजन म्हणजेच वनातील भोजन, पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, आता कितीही आरडाओरडा करणे तरी काही उपयोग नाही, कंसातील शब्दांसाठी योग्य वाक्यप्रचार कोणता? मित्रांनो, आरडाओरडा करणे किंवा बोंब मारणे यासाठी कोणता वाक्यप्रचार आलेला आहे? शंख करणे म्हणजेच बोंब मारणे किंवा आरडाओरडा करणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. गळा भरून येणे म्हणजे काय? गहिवरून येणे, एखाद्या चांगल्या किंवा वाईट गोष्टीमुळे डोळ्यामध्ये पाणी येणे. फितूर होणे म्हणजे काय? विश्वासघात करणे. प्रश्न क्रमांक 20, गुलाबी रंग सर्वांना आवडतो या वाक्याचे प्रश्नार्थी वाक्य करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी प्रश्नार्थी वाक्य करायचं आहे म्हणजे काय करायचं? तर वाक्यामध्ये प्रश्न विचारायचा, परंतु त्याचा अर्थ वर दिलेल्या वाक्याप्रमाणे झाला पाहिजे, म्हणजेच गुलाबी रंग सर्वांना आवडतो असा झाला पाहिजे. याचं एक उदाहरण पाहूया. या वर्गातील सर्व मुले हुशार आहेत हे विधान आहे, त्यासाठी प्रश्न कोणता येईल?
या वर्गातील कोण हुशार नाही असा प्रश्न येईल. म्हणजे या ठिकाणी काय होईल? गुलाबी रंग सर्वांना आवडतोसाठी प्रश्नार्थी वाक्य कसं होईल? गुलाबी रंग कोणाला आवडत नाही, म्हणजे याचा अर्थ काय होतो? गुलाबी रंग सर्वांनाच आवडतो, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक 21, उष्टे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, उष्टे आणि खरकटे हे दोन शब्द एकमेकांना जोडून येतात, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. प्रश्न क्रमांक 22, राघव वेळ ही नामदेव कांबळे यांची कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, राघव वेळ ही एक कादंबरी आहे जिला 1995 साली साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आलेला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 कादंबरी. राघव वेळ या कादंबरीसाठी नामदेव कांबळे यांना 1995 साली साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आला होता. ठीक आहे, माहिती लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 23, मानवी देह पंचमहाभूतांचा बनलेला आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, एक स्पष्ट विधान केलेलं आहे, याच्यामध्ये ना प्रश्न आहे ना उद्गार आहे, त्यामुळे हे वाक्य कोणत्या प्रकारचं असणार आहे तर विधानार्थी असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. प्रश्न क्रमांक 24, धान्य साठवण्यासाठी केलेली बंदिस्त जागा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. मित्रांनो, धान्य साठवण्याची जागा कोणती? कोठार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. माळ रान म्हणजे ज्या ठिकाणी काहीही पिकत नाही असं रान. शस्त्रागार म्हणजे शस्त्र ठेवण्याची जागा आणि खजिना म्हणजे सापडलेली किंवा गाडून ठेवलेली दौलत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, दात विचकणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, दात विचकणे म्हणजे काय तर वेडावून दाखवणे. याला आपण मराठीमध्ये किंवा बोलीभाषेमध्ये वेटवून दाखवणे किंवा येटवून दाखवणे असं म्हणतो. याचा अर्थ काय असतो तर वेडावून दाखवणे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आता जर तुम्हाला या व्हिडिओची PDF हवी असेल तर काय करायचं, तर या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती विचारली त्यावर आता आपण एक प्रश्न विचारतोय. त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला पाठवायचा. नंबर कोणता आहे? 7517249119. याच्यावर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून हा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ॲडमिन लगेचच तुम्हाला या पूर्ण व्हिडिओमधील प्रश्नांची स्पष्टीकरणासह PDF देणार आहे. त्यामुळे ती PDF हवी असेल तर याचं उत्तर द्या आणि ॲडमिनला स्क्रीनशॉट पाठवा. प्रश्न पहा काय आहे, खूनगाठी या ग्रंथाचे लेखक कोण? याचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये ऑलरेडी पाहिलेलं आहे. पर्याय आहेत अरुण कोल्हटकर, नाग देशपांडे, त्र्यंवी सरदेशमुख आणि माणिक बंडोजी इंगळे. जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असाल तर याचं उत्तर द्या, कमेंटचा स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या ॲडमिनला शेअर करा. तुम्हाला लगेचच त्याची PDF दिली जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की आजच्या व्हिडिओमधील प्रश्न तुम्हाला आवडले असतील आणि प्रश्नांची माहिती व्यवस्थितपणे समजली असेल. जर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यासोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा आणि जर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.